नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद, तुमचा फायनान्शियल घडामोडी सांगणारा मित्र. या सप्ताहातल्या मुख्य मुख्य घडामोडी मी तुमच्याशी आज शेअर करायला हे व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. याचे आजच्या आठवड्याचे मुख्य घडामोड आहे म्हणजे की अमेरिकेने आपली नागरिकता थोडक्यात विकायला काढलेली आहे. ट्रम्प सरकारने असे जाहीर केले की जे कोणी 5 मिलियन डॉलर्स देऊन गोल्ड कार्ड खरेदी करतील, त्यांना ग्रीन कार्ड व्हिसाचा मार्ग सुकर होईल. 5 मिलियन डॉलर्स हे भारतीय चलनाच्या परिभाषेमध्ये साधारण 44 कोटी रुपये होतात. याचा सिंपल अर्थ असा आहे की तुम्ही 44 कोटी रुपये जर का दिले तर तुम्ही अमेरिकेचे नागरिकत्व होऊ शकतात आणि 44 कोटी 5 मिलियन डॉलर्स त्यांच्याकडे त्यांच्या देशामध्ये पुन्हा वापस येतील. ट्रम्प सरकार सत्तेत आल्यापासून त्यांचा सतत असा प्रयत्न चालू आहे की डॉलर कसा जगातल्या इतर कोणत्याही चलनापेक्षा मजबूत होईल, जगातला सगळा व्यापार हा डॉलरमध्येच होईल, कोणीही डॉलरला सोडून व्यापार करू नये, जेणेकरून आर्थिक महासत्ता आधी बनेल अमेरिका आणि मग इतर महासत्ता ते आपोआपच होतील. तर हे एक अत्यंत श्रूड मूव आहे. श्रूड मूव म्हणजे ज्याला आपण बिझनेसच्या भाषेमध्ये इमोशनलेस, अजिबात त्याच्यात कोणते इमोशन्स नाही आहे, फक्त अमेरिकेचं भलं व्हावं, let us make America great again या धोरणाला अनुसरून आहे. याचा भारतीय बाजारावर अजूनही परिणाम होत आहे. भारतीय बाजार सलग 5 महिने रेड झोनमध्ये क्लोज होत आहेत. 1996 नंतर असं पहिल्यांदा होत आहे की सलग 5 महिने बाजार रेड झोनमध्ये क्लोज झालेला आहे. पण या बाजार एकूण जर का पाहिलं की निफ्टी आणि सेन्सेक्स हे साधारण 15 टक्केच्या आसपास करेक्ट झालेले आहेत. पण ज्याला ब्लडबाथ म्हणता येईल ते मिडल स्टॉक आणि स्मॉल कॅप स्टॉक आणि मिड कॅप स्टॉक यांचे धुलाई जवळपास 40 टक्क्यापर्यंत झालेली आहे. टाटा मोटर्ससारखा अत्यंत प्रतितीय स्टॉक हा जवळपास अर्ध्या किमतीत आलेला आहे, 45% डिस्काउंटने आज उपलब्ध आहे. याला कुठं ना कुठं काही ना काही कारणं शोधले तर शेवटी मूळ अमेरिकेच्या धोरणांमध्येच निघतं. हे असं किती काळ होईल असं सांगता येत नाही. याला अर्थव्यवस्थेच्या भाषेत एकदम disruptive administration or disruptive politics असं म्हणतात, की जेणेकरून जे काय सेट झालेले घडी आहे ती घडी विस्कटित झाली पाहिजे. आता भारतीय याच्या परिप्रेक्ष्याने जर का विचार केला तर आपल्याला असं समजतं की याच्या आधीचे जे काय सगळे फॉल्स आहेत, त्या फॉल्सची जर का तुलना केली तर आपण बऱ्यापैकी फाईट दिलेली आहे. इतर वेळेस जेव्हा आपले 40 टक्क्यापर्यंत मार्केट पडले होते सलग 5-5 महिने फॉल असताना, यावेळेस ते 15 टक्केच पडलेले आहेत. याचं कारण असं की सामान्य भारतीयांचं आणि डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचं पार्टिसिपेशन खूप वाढलेलं आहे आणि त्यांचा अजून विश्वास आहे बाजारावर.
आपण शांतपणे जर का विचार केला की असं 5 महिन्यात काय बदललं की जेणेकरून एवढं मार्केट 40%पर्यंत हे झालेलं आहे. ना ती कंपनी बदलली, ना ते मॅनेजमेंट बदललं, ना त्या कंपनीचं ध्येयधोरणं बदलले, ना ते माणसं बदलले, ना त्याचे मॅनेजर्स बदलले, ना त्यांचे CEO बदलले. म्हणजे त्यांचे फंडामेंटल्स कोणतेही चेंज नाही आहे. पण जे काय बाहेरील इन्स्टिट्यूशन्सनी जो आत्तापर्यंत पैसा लावलेला होता तो पैसा मात्र ते सतत काढून घेत आहेत. तर याचं कारण, दुसरं एक कारण असं आहे की आपला जो काय पारंपरिक घनिष्ठ मित्र ज्याला म्हणता येईल चीन, त्यांनी आपल्या डबघाईला आलेल्या अर्थव्यवस्था सावरण्यासाठी खूप आर्थिक सुधारणा केलेल्या आहेत त्यांच्या शेअर मार्केटच्या हिशोबाने. तर जिथं भारताच्या शेअर मार्केटमधनं $1 ट्रिलियन हे काढून घेतलेले आहेत, तेच याच पिरियडमध्ये चीनचं शेअर मार्केटमध्ये परकीय भांडवल हे 2 ट्रिलियन डॉलरने वाढलेलं आहे. म्हणजे एकीकडनं आपल्याला अमेरिकेचा प्रॉब्लेम म्हणजे अमेरिकेचा धोरणांचं काळजी आहे आणि दुसरीकडनं चीनच्या देखील धोरणांची काळजी आहे. असे दुहेरी कात्रीत सध्या आपला देश अडकलेला आहे. तरी देखील आपली लोकसंख्या, आपलं जे काय ज्याला डोमेस्टिक डिमांड म्हणतो आपल्या स्थानिक डिमांड आणि आपलं आजवरचं शासनाचं धोरण याच्यामुळे हे आपण बरंचसं रोखलेलं आहे. म्हणून असं म्हणतात की भारताकडे, ट्रम्प परवा असंच म्हटले की भारताला अजिबात मदतीची गरज नाही आहे, भारताकडे अजूनही खूप पैसा आहे. म्हणून त्यांनी त्यांचं USAID नावाचे जे शासकीय फंडिंग ऑर्गनायझेशन आहे त्यांनी भारताला पैसा देऊ नये असं त्यांनी एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर काढलेली आहे. तर हे सगळं घडामोडी घडत आहेत, मार्केट खालीवर खालीवर होत आहेत, पॅनिक अजूनही संपलेलं नाही आहे. पॅनिक किती काळ चालेल असं अजून जाणवत नाही आहे किंवा सांगता येत नाही आहे. मार्केटचा तळ कुठं आहे ते सांगता येत नाही आहे. अशा वेळेस आपणच आपण या मार्केटमध्ये का आलो, आपण या स्टॉकमध्ये का पैसे गुंतवले, आपला या स्टॉकमध्ये एक्सपेक्टेड परतावा किती आहे, तो परतावा जर का आलेला असेल तर कोणताही भावनांचा विचार न करता त्याच्यातनं बाहेर पडलेलं बरं. किंवा एखाद्या स्टॉकमध्ये समजा जर का आपल्याला नुकसान झालेलं आहे तर त्या नुकसानीला काय कारणं आहेत, मॅनेजमेंट कारणं आहेत, सरकारची धोरणं कारणं आहेत का देशाबाहेरची परिस्थिती किंवा देशाबाहेरच्या कारण म्हणजे ज्याला फॅक्टर्स म्हणतो, कारण मीमांसा कारणं आहेत, याचा शांतपणे विचार करायचा आणि अत्यंत दीर्घ मुदतीसाठीच तो आज जरी स्टॉक लॉसमध्ये असला तरी तो ठेवायला हरकत नाही, कारण की तो नोशनल लॉस असतो. जोपर्यंत तुम्ही विकत नाही तोपर्यंत तो फिजिकल लॉस नसतो. तर अशा एकंदर गोष्टी जर का आपण केल्या तरच आपल्याला शांतपणे हे राहील. दुसरा एक मुद्दा आहे की या दरम्यान आपल्या म्युच्युअल फंड्सचे देखील पोर्टफोलिओ व्हिजिट करा, कारण की म्युच्युअल फंड्समध्ये देखील खूप मोठी म्हणजे धुलाई झालेली आहे, खूप NAV पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याचा डिव्हिडंड्सचा परिणाम होणार आहे. एक तर खूप कमी डिव्हिडंड्स येणार आहे किंवा येणारच नाही आहेत. शेअर्सच्या पण डिव्हिडंडच्या बाबतीत असंच म्हणता येईल. तर हे सगळं अत्यंत थोडंसं गंभीर वातावरण नक्कीच आहे, पण काळजी करावी घेण्यासारखं पण वातावरण आहे. तर आपले सगळे पोर्टफोलिओ तपासा, आपलं म्युच्युअल फंडचे देखील युनिट्स तपासा, आपल्या ध्येय धोरणं तपासा, आपण इथं किती काळ थांबायचं आहे, किती काळ हे पेन पेन्सिल घेऊन एकदा नीट बघा आणि मग या मार्केटबद्दल निर्णय घ्या. जसं रात्रीनंतर पहाट ही होतच असती, तसं हा देखील काळ निघून जाईल आणि पुन्हा तेजी येईल आणि यावेळेसची तेजी अधिक मार्केट सशक्त करणारी असेल, कारण की याच्यामध्ये फॉरेनचा पैसा कमी असेल आणि डोमेस्टिक आपल्या भारतीयांचा पैसा जास्त असेल. तेव्हा हे माझं विवेचन कसं वाटलं ते म्हणून मला सांगा. सोल एज्युकेशन पर्पज हा माझा आहे. आपण मला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या नियर अँड डिअरला माझा व्हिडिओ शेअर करा व फायनान्शियल साक्षरता, आर्थिक साक्षरतेच्या वाटेवर माझा प्रवास आपणास कसा वाटतो याच्याबद्दल कॉमेंट करा. Thank you, have a happy weekend. धन्यवाद.